नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे, माझ्या कवितेचं शीर्षक आहे रंग माझा वेगळा. कोण म्हणतं कोण म्हणतं मी काळा आहे, कोण म्हणतं मी सावळा आहे, कोण म्हणतं मी काळा आहे, कोण म्हणतं मी सावळा आहे, मी म्हणतो मित्रांनो मी थोडासा निराळा आहे. कोण म्हणतं मी खोटा आहे, कोण म्हणतं मी खोटा आहे, कोण म्हणतं मी खरा आहे, कोण म्हणतं मी खोटा आहे, कोण म्हणतं मी खरा आहे, मी म्हणतो मित्रांनो मी थोडासा नटखट आणि खट्याळ आहे, रंग माझा वेगळा आहे. कोण म्हणतं मी शत्रू आहे, कोण म्हणतं मी शत्रू आहे, कोण म्हणतं मी मित्र आहे, कोण म्हणतं मी शत्रू आहे, कोण म्हणतं मी मित्र आहे, मी म्हणतो मित्रांनो मी एक प्रेमाचं सूत्र आहे, प्रेमाचं सूत्र आहे, प्रेमाचं सूत्र आहे, म्हणून रंग माझा वेगळा आहे. धन्यवाद.